सुगंधित तंबाखू वाहतुकीवर महात्मा गांधी चौक पोलिसांची मोठी कारवाई. 11 लाखांचा मुद्देमाल जप्त, तीन आरोपींना ताब्यात. नशामुक्त भारत अभियान अंतर्गत अवैध नशायुक्त पदार्थांच्या विरोधात महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून मोठी कारवाई करण्यात आली आहे. सुगंधित तंबाखू वाहतूक करणाऱ्या टोळीवर छापा टाकून तब्बल 570 किलो वजनाचा सुगंधित तंबाखू व वाहतुकीसाठी वापरलेला आयशर ट्रक असा एकूण 11,02,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणात तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे व उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. 23 जून रोजी रात्री उशिरा मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे मिरज ते निलजी बामणी रोडवरील हायवे ब्रिजखाली सापळा रचण्यात आला. संशयास्पद अवस्थेत उभ्या असलेल्या ट्रकची तपासणी केली असता लिंबू व शेतीमालाच्या पोत्यांच्या खाली लपवलेला सुगंधित तंबाखू साठा सापडला. राजकुमार निंगाप्पा बुदिहाळ, वय 30, राहणार यड्राव, कोल्हापूर. हारून शौकत हुक्किरे, वय 44, राहणार इचलकरंजी, कोल्हापूर. रिहान मलिक मुबारक मुल्ला, वय 24, राहणार शहापूर, इचलकरंजी. या तीन जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. तपासात उघड झाले आहे की हा सुगंधित तंबाखू कर्नाटकातून आणला जात होता व मिरज इचलकरंजी परिसरात पानपट्टीधारकांना विकला जात होता. सदर प्रकरणी अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलिसांकडून सुरू आहे.
जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली वारंवार नशामुक्त अभियानांतर्गत विविध कारवाया करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. सदर सूचनांच्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने गोपनीय माहितीदाराद्वारे माहिती प्राप्त करून महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हद्दीतील निलजी हायवेलगत ब्रिजखाली काही लोक सुगंधी तंबाखू माल वाहतूक व विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीलायक माहिती महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनला मिळाली होती. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने कारवाई करीत 570 किलो सुगंधी तंबाखू माल व एक आयशर चारचाकी वाहन असं एकूण 11,26,000 रुपयाचा मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये जप्त केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपितांनी मालाची वाहतूक करण्याकरिता शेतीमालातील लिंबू यांची पोत्यांचे सहारा घेत लिंबू मालाच्या खाली लपवून शिताफीने सदरचा मुद्देमाल पोलीस तपासणीमध्ये सापडू नये याची दक्षता घेण्यासाठी बनाव करत याची वाहतूक करत होते. याची माहिती प्राप्त होताच पथकाने कारवाई करीत या गुन्ह्यामध्ये प्रथम दोन व नंतर तपासांतर्गत एक अशा तीन आरोपींना अटक करून माननीय न्यायालयासमक्ष हजर केले होते. माननीय न्यायालयाने गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता आरोपींना 3 दिवस पोलीस कस्टडी रिमांड देऊन 26 तारखेपर्यंत आरोपींना पोलीस कस्टडीमध्ये दिलेले आहे.
सदर गुन्ह्याचा तपास महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड या करत आहेत. यापुढे देखील महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे व उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करणार आहे.